नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे शौक असतात. काही लोकांना तोंड काळं करून घेण्याचा शौक असतो, इतका की तोंड काळं करायला लोक उपलब्ध नसतील तर ही मंडळी कोळशाच्या पोत्यामध्ये स्वतःचं तोंड खुपसतात आणि काळं करून घेतात. शिवबाटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांचे नाईट लाईफ फेम चिरंजीव Aditya Thackeray यांनी हा शौक बाणून घेतलेला आहे आणि त्यांच्या सततच्या सानिध्यामुळे ज्येष्ठ नेते Sharad PAwar यांनासुद्धा वाण नाही परंतु हा गुण लागलेला आहे. शरद पवारांकडून ठाकरे काही शिकतील अशी अपेक्षा होती, परंतु होतंय उलटच. शरद पवारच ठाकरेंसारखे वागायला लागलेले आहेत. डायमंड बोर्स प्रकरणी या दोन्ही नेत्यांनी जे काही आक्षेप घेतले त्याची सडेतोड उत्तरं देत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या दोघांची चांगलीच हजामत केलेली आहे. सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान Narendra Modi यांनी सुरतमध्ये सुरत डायमंड बोर्सचं उद्घाटन केलं. ही जगातली सगळ्यात मोठी कॉर्पोरेट बिल्डिंग. पूर्वी हा बहुमान अमेरिकेतील पेंटॅगॉनच्या इमारतीला होता, परंतु आता हा बहुमान या सुरत डायमंड बोर्समुळे भारताकडे आहे. एकाहत्तर लाख चौरस फुटावर पसरलेल्या या इमारतीची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली आहे. उद्धव ठाकरे जेव्हा कलानगरमध्ये मातोश्री दोन उभारत होते त्याच सुमारास गुजरातच्या सुरतमध्ये या डायमंड बोर्सच्या इमारतीचं काम सुरू होतं. सत्ता असताना केवळ माझे कुटुंब इथपर्यंतच ज्यांची वैचारिक उडी गेली त्यांना आता सत्ता गेल्यानंतर महाराष्ट्रातील तमाम उद्योगांचा प्रचंड कळवळा आलेला आहे. राज्यात जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, तेव्हा राज्यात फक्त खंडणी, वसुली आणि टक्केवारी हे तीनच उद्योग होते. मुख्यमंत्री कायम घरी बसलेले असायचे. Eknath SHinde यांनी या बेस्ट मुख्यमंत्र्यांना कायमचं घरी बसवलं, राज्याची सूत्र हातात घेतली आणि जेव्हापासून मुख्यमंत्री पदाची खुर्ची गेली तेव्हापासून उद्धव ठाकरे राज्यातील उद्योगांचा विचार करायला लागले. बाप बेटे रोज एकत्र यायचे आणि हाकाडी पिटायचे की राज्यातला हा उद्योग गुजरातला गेला, तरुण बेरोजगार झाले, राज्यावर किती मोठं अरिष्ट कोसळलं. रोज उठायचं आणि म्हणायचं आज फॉक्सकॉन गेला, उद्या म्हणायचं वेदांता गेला, परवा आणि काहीतरी गेलं, अमुक प्रकल्प गेला, तमुक प्रकल्प गेला, अशी रोज ओरड करायची. महाराष्ट्र सरकारने याच्यावर जालीम उपाय काढला. महाराष्ट्रातून किती उद्योग बाहेर गेले याच्याबद्दल एक श्वेतपत्रिका जारी केली आणि उद्धव ठाकरे आणि त्यांच्या चिरंजीवांचा खोटारडेपणा जनतेच्या समोर उघड केला. सुरतमध्ये जेव्हा पंतप्रधानांनी डायमंड बोर्सचं उद्घाटन केलं त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांची पोटदुखी जबरदस्त वाढली. मुळात स्वतःमध्ये काही भव्य दिव्य करण्याची क्षमता नाही आणि दुसरा जर काही मोठी गोष्ट करतो, चांगली गोष्ट करतो तर त्याचं कौतुक करण्याइतपत दिलदारपणासुद्धा नाही. गुजरात जणू पाकिस्तान आणि चीनचा अविभाज्य भाग आहे अशा थाटामध्ये कायम गुजरातच्या विरोधात गरळ ओकत राहायची आणि अशी गरळ ओकणं हेच Marathi हित आहे असा समज Marathi माणसाच्या गळी उतरवत जायचा हा उद्धव ठाकरे यांचा जुना धंदा आहे. Aditya Thackeray यांनी ही परंपरा पुढे चालवलेली आहे.
सुरतमध्ये डायमंड बोर्सची निर्मिती झाल्यानंतर, एका भव्य इमारतीची निर्मिती झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मुंबईतला हिरे व्यापार आता कायमस्वरूपी गुजरातला जाणार अशी अवई उठवायला सुरुवात केली आणि Aditya Thackeray यांनी त्यांच्या सुरात सूर मिसळला. ज्येष्ठ नेते Sharad PAwar यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांची तळी उचलली. मुंबईतला हिरे व्यापार आता गुजरातला स्थलांतरित होणार, लाखो तरुण बेरोजगार होणार अशा प्रकारचं विधान त्यांनी केलं. उद्धव ठाकरे यांनी काही वर्षापूर्वी जाहीर कबुली दिली होती की आपल्याला अर्थकारणातलं काहीही कळत नाही. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या उपस्थितीमध्ये उद्धव ठाकरे असं म्हणाले होते. परंतु Sharad PAwar यांनी असं कधी विधान केलं आहे असं आमच्या ऐकवात नाही आहे, तसं स्मरणात सुद्धा नाही आहे. आपल्याला अर्थकारणातलं काही कळत नाही असं Sharad PAwar कधीही बोललेले नाहीत. तरीसुद्धा Sharad PAwar उद्धव ठाकरे यांच्या सुरात सूर मिसळत आहेत हे अत्यंत आश्चर्यकारक आहे, कारण Sharad PAwar हे बुद्धिमान नेते म्हणून ओळखले जातात. एखाद्या विषयावर बोलताना त्या विषयाचा किमान अभ्यास करायचा ही उद्धव ठाकरे यांची मानसिकताच नाही आहे. कारण एखाद्या विषयावर समजून घेऊन बोलायचं झालं तर समजून घेण्याची क्षमता लागते, त्या विषयाचा अभ्यास करावा लागतो आणि त्यासाठी किमान बुद्धिमत्ता लागते. त्यामुळे ठाकरे पितापुत्र या भानगडीत कधी पडतच नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला आठवत असेल की ठाकरे पितापुत्र विधानसभेत कमी बोलतात आणि विधानसभेच्या बाहेर जास्त बोलत असतात. विधिमंडळात तुम्ही जे काही बोलता ते रेकॉर्डवर येतं. सत्ताधारी पक्षातील नेते तुमच्या वक्तव्याची चिरफाड करतात, तुम्ही जी तथ्य मांडली आहेत त्या तथ्यांची सुद्धा उलट तपासणी घेतात. पत्रकारांच्या समोर बोलणं तुलनेने सोपं असतं. पत्रकार प्रश्न विचारत नाहीत, गपगुमान माना डोलावतात आणि एखाद्याने धाडस करून जर प्रश्न विचारलाच तर त्याच्यावर डाफरून शांत करता येतं. शरद पवारांनी अनेक पत्रकार परिषदांमध्ये नेमकं हेच केलेलं आहे. उद्धव ठाकरे आणि Aditya Thackeray यांनी डायमंड बोर्सच्या प्रकरणामध्ये जे जे आक्षेप घेतले, जे जे प्रश्न उपस्थित केले त्या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं Devendra Fadnavis यांनी सभागृहामध्ये आपल्या उत्तरात दिली. आणि Devendra Fadnavis यांच्या उत्तरानंतर महाराष्ट्राच्या जनतेच्या सुद्धा लक्षात आलं की अडीच वर्ष जे महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्रामध्ये होतं ती किती मोठी ब्याद होती आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राज्याला भेकेला लावण्याआधी कशी कसर सोडली नव्हती. आपल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी जसा वरवंटा मेट्रो कारशेडवर चालवला, बुलेट ट्रेन प्रकल्पावर चालवला, वाढवण बंदरावर चालवला, रत्नागिरी रिफायनरीवर चालवला, तसाच वरवंटा त्यांनी हिरे उद्योगावर चालवला होता अशी माहिती Devendra Fadnavis यांच्या उत्तरातून उघड झाली. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ उद्धव ठाकरे यांनी खाजवून खरूज केली, स्वतःच्या हाताने स्वतःचं तोंड काळं करण्याचा प्रयत्न केला. Devendra Fadnavis म्हणाले की सुरत ही हिऱ्यांची मोठी बाजारपेठ आहे आणि ही बाजारपेठ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून आहे आणि तिथे डायमंड बोर्स दोन हजार तेरापासून आहे. Narendra Modi ंनी फक्त तिथे डायमंड बोर्सच्या नव्या इमारतीचं उद्घाटन केलं. जरी सुरतमध्ये नव्या इमारतीचं उद्घाटन झालेलं असलं, ही इमारत भव्य दिव्य असली तरीसुद्धा बी के सीमध्ये म्हणजे मुंबईमध्ये जे भारत बोर्स आहे त्या भारत बोर्समधून एकही उद्योग, एकही व्यापार सुरतला जाणार नाही. किंबहुना तिकडच्या सगळ्या व्यापाऱ्यांनी, उद्योजकांनी असं स्पष्ट केलेलं आहे की आम्ही इथलाच व्यापार आता वाढवणार आहोत. Devendra Fadnavis यांनी फक्त विधानं नाही केली, त्यांनी आकडेवारी विरोधकांच्या तोंडावर फेकली.
देशभरातून जेम्स ज्वेलरीची जी निर्यात होते त्यापैकी पंच्याहत्तर टक्के निर्यात फक्त मुंबईतून होते आणि हा आकडा अडतीस बिलियन डॉलर्स इतका मोठा आहे. बारा टक्के निर्यात सुरतमधून होते आणि उर्वरित तीन टक्के म्हणजे तीन पॉईंट अकरा टक्के निर्यात जयपूरमध्ये होते. पॉलिश्ड हिऱ्यांच्या निर्यातीमध्ये सुद्धा मुंबई नंबर वन आहे आणि मुंबईमधून एकूण सत्त्याण्णव टक्के पॉलिश हिऱ्यांची निर्यात होते. उरलेली दोन टक्के सुरतमधून होते आणि अन्य एक टक्का देशातील अन्य भागातून. कोरोनाच्या काळामध्ये मात्र ही आकडेवारी बदलली आणि ही आकडेवारी बदलण्याचं श्रेय पूर्णपणे उद्धव ठाकरे यांचं आहे. उद्धव ठाकरे यांच्या अकार्यक्षम कारभाराचं आहे. मुंबईमध्ये हिऱ्यांची निर्यात होते आणि सुरतमध्ये कटिंग आणि पॉलिशिंगचं काम होतं. मुंबईमध्ये कोरोनाच्या काळामध्ये भारत बोर्स तब्बल आठ महिने बंद होता आणि इथे फक्त एक्सपोर्टच्या संबंधी कागदपत्रांची तयारी करणं एवढंच काम असतं. भारत बोर्सच्या व्यापाऱ्यांनी उद्धव ठाकरे सरकारला वारंवार विनंती केली की निर्यातीवर परिणाम होतोय, तुम्ही आम्हाला भारत बोर्स उघडण्याची परवानगी द्या. परंतु वारंवार विनंती करून सुद्धा उद्धव ठाकरे सरकारने व्यापाऱ्यांच्या विनंतीला वाटाण्याच्या अक्षता लावल्या. आणि हे तेच उद्धव ठाकरे सरकार आहे ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये सर्वप्रथम दारूची दुकानं उघडण्याला परवानगी दिली होती. उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेला निर्णयक्षमतेचा अभाव, कार्यक्षमतेचा अभाव याचा फटका मुंबईतल्या हिरे व्यापाराला बसला, याचा फटका मुंबईतल्या निर्यातीला बसला. मुंबईमध्ये निर्यातीचं प्रमाण जे सत्त्याण्णव टक्के होतं ते कोरोनाच्या काळात दोन हजार वीस एकवीसमध्ये चौऱ्याण्णव टक्क्यांवर खाली आलं. म्हणजे कल्पना करा, तीन साडेतीन टक्क्यांचा फटका मुंबईतील हिरे व्यापाराला बसला आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे सरकारची नीती, उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेला निर्णयक्षमतेचा अभाव. आणि याच काळामध्ये सुरतमध्ये जो व्यापार होता तो वाढला. सुरतमधून जी दोन टक्के निर्यात होत होती ती निर्यात थेट साठ टक्क्यांवर जाऊन पोचली. म्हणजे मुंबईला जो फटका पडला त्याचाच फायदा सुरतला झाला आणि हा फायदा करून देण्याचं श्रेय फक्त उद्धव ठाकरे यांच्याकडे जातं. भाजपवाले महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला घेऊन जात आहेत असा वारंवार आरोप करणारे उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील हिरे व्यापाऱ्याची कशी बुच मारून ठेवली होती हे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरे यांच्या कार्यक्षमतेबद्दल, निर्णयक्षमतेबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.